तर या पूर्ण शेतीवरती बिलकुल सरकारी खताचा वापर नाही. हा कापसाचा अंतर जवळपास 4-5 फुटाचे आहेत. त्याच्यानंतर गहू, ज्वारी कुठल्याही शेतावरती आपण सरकारी खत वापरला नाही. हे कापूस आपण या ठिकाणी बघू शकतो, अगदी कापसाला पहिल्यापासून रेगाटीपास सोबत नाही, नंतर नाही, कधीच नाही, खतच टाकला नाही. तुम्ही पण तुमची पुढची पिढी विषमुक्त अन्न देऊन सक्षम बनवा. या ठिकाणी मी आज या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला आवाहन करतो. मानवत परिसरामध्ये असलेली शेती बघण्यासाठी नक्की या. गहू, ज्वारी, सोयाबीन कुठल्याच पिकावरती सरकारी खत नाही. फक्त गोशाळेवरती तयार होणारा गोकुर खत आपण या शेतीला वापरत असतो. आणि अर्थातच खत नसल्यामुळं खर्चही कमी आहे. आणि तुम्ही सुद्धा शेतीचा खर्च कमी करून उत्पादन वाढवून जीवन समृद्ध बनवा. जय गोमाता, जय गोपाल. मी go bhakt.